तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. शिवसेना शिंदे गट शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी सामाजिक बांधिलकी जपत अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या पाथर्डी तालुक्यातील तिसगाव भागातील शेतकऱ्यांच्या पशुधनासाठी तब्बल शंभर टन ऊसाच्या चाऱ्याची मदत पाठवली आहे. टाकळीमिया येथे आज रविवारी पाच ऑक्टोबरला दुपारी दोनच्या सुमारास बाजारतळावरून दहा ट्रॅक्टर ट्रॉलीद्वारे हा चारा पाथर्डी तिसगावकडे रवाना केला गेला. या उपक्रमाचं उद्घाटन रवींद्र मोरे यांच्या हस्ते झालं. यावेळी शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे, सरपंच लीलाबाई गायकवाड, उपसरपंच राहुल करपे, उद्योजक केशव शिंदे, गुलाब निमसे, शेतकरी सेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र लोंढे, तालुका प्रमुख देवेंद्र लांबे, शिवउद्योगचे जिल्हाप्रमुख मीनाक्षी वाघचौरे, आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाप्रमुख हरिभक्तपरायण संपत जाधव, तसेच सुभाष जुंद्रे, बाळासाहेब जाधव, लतिका गोपाळे, वनिता जाधव, गंगाधर सांगळे, जयंत पवार, सतीश पवार, संदीप खाडे, वसंत कदम, बाळासाहेब कदम, जालिंदर मुसमाडे, राजेंद्र गायकवाड, सचिन करपे, रमेश सोनवणे, नामदेव वांढेकर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. एकनाथ शिंदे यांनी मोठ्या प्रमाणात अन्नधान्य, शालेय साहित्य, संसारोपयोगी वस्तूंची मदत केली आहे. मात्र मुक्या जनावरांसाठी मदत पोहोचली नव्हती. ही बाब ओळखून रवींद्र मोरे यांनी उसाच्या चाऱ्याची मदत सुरू करून जनावरांचा प्रश्न मार्गी लावलाय. त्यांचा हा उपक्रम अत्यंत कौतुकास्पद आहे, असं मीनाक्षी वाघचौरे यांनी म्हटलंय. तर रवी मोरे यांच्या या सामाजिक कार्यात महिला आघाडी त्यांच्यासोबत आहे, असं म्हणत लीलाबाई गायकवाड यांनी या उपक्रमाला शुभेच्छा दिल्यात.
रवी भाऊ हे जे कार्य करीत आहे त्यांच्या त्यांच्या पाठीमागे आम्ही महिला आघाडीची खूप हे साथ आहे आणि त्यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या पाठीमागे आमच्या खूप शुभेच्छा आहे.
महाराष्ट्रामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागामध्ये खूप पावसाचं थैमान झालेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं खूप अतिप्रमाणात नुकसान झालेलं आहे. या नुकसानीमध्ये शेतीचा माल तर सर्व गेलेलाच आहे, त्याबरोबर अनेक ठिकाणी जीवितहानीसुद्धा झालेली आहे आणि अनेक ठिकाणी शिंदे साहेबांनी आणखी सर्व पदाधिकाऱ्यांनी पण खूप मदत करून खूप मदत पोहोचवलेली आहे. पण ती मदत आपल्याला संसारिक उपयोगी गोष्टी आणखी अन्नधान्य किंवा शाळेच्या उद्योग उपयोगात येणाऱ्या गोष्टी पुरवल्या गेल्या, पण मुक्या जनावरांसाठी अजून कुठून मदत गेली नाही. ती आपल्या राहुरी तालुक्याचे महाराष्ट्र राज्याचे शेतकरी सेनेचे रवी भाऊ मोरे यांच्याकडनं आणि यांच्या अनेक शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर राहुरी तालुक्यातील बत्तीस गावचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी खूप छान उपक्रम करून मुख्य जनावरांचा विशेष महत्त्वाचा प्रश्न होता तो मार्गी लावले. आणि त्याचबरोबर आम्ही सर्व संपूर्ण महिला आघाडी भाऊंच्या या सहकार्यात बरोबरीने आहोत आणि भाऊंच्या या का विशेष अशा कार्यक्रमात आपल्या सर्वांचं योगदान खूप आहे आणि भाऊंनी खूप छान हा उपक्रम केलेला आहे. कारण मुख्य जनावरांना भूक तहान ही स आपल्याला सांगू शकत नाही, जसं आपल्याला त्या गोष्टींचं अडचणी आल्या तर आपण बोलण्यासारखे आहे किंवा आपण सरकारकडे त्या गोष्टीची मागणी करतो, पण विशेष असं मुख्य जनावरांसाठी काम मोरे भाऊंनी खूप छान केलं आणि आम्ही संपूर्ण महिला आघाडी मोरे भाऊंबरोबर आहोत.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलंय. या संकटातून दिलासा देण्यासाठी शेतकरी सेनेच्या वतीनं सतत प्रयत्न सुरू आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्तांना अन्नधान्य, कपडे, शालेय साहित्य अशा विविध स्वरूपातील मदतीचा ओघ सुरू झालाय. मात्र शेतकऱ्यांच्या पशुधनासाठी चाऱ्याची मोठी गरज होती. त्यामुळं पाथर्डी तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी ऊसाच्या चाऱ्याची मदत पाठवली आहे, असं शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी म्हटलंय.
गेली एक दीड महिन्यापासून पाव अतिवृष्ट पावसाने अतिशय आकार माजवलेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि काही भागामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे. या संकटातून बाहेर निघण्यासाठी शेतकरी सेनेचा एक छोटासा प्रयत्न म्हणून आज आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार व आमचे प्राध्यापक आमचे प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक जालिंदर पाटील यांच्या प्रेरणेतून आम्ही गायांसाठी गुरांसाठी हा चारा पाठवत आहोत. आपण जर बघितलं तर अन्नधान्याची मदत खूप झाली आहे, पण तिथं जे जनावर आहे ह्या जनावरांची भूक भागवण्यासाठी आज आमची शेतकरी सेना असेल, शिवसेना असेल, आम्ही हा आमच्या प्रयत्नातून हा चारा आम्ही मोठ्या प्रमाणात आम्ही पाथर्डी या भागामध्ये पाठवत आहोत आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही हो उपक्रम असा सातत्याने चालू ठेवत राहू.
शेतकऱ्यांच्या दुःखाशी एकरूप होत केलेल्या या चारा मदतीच्या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तर रवींद्र मोरे यांच्या या सामाजिक कार्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.